हिंगोली जिल्ह्यातील तलाठ्याचा खून झाल्याच्या निषेधार्थ सोलापुरात महसूल कर्मचाऱ्यांनी गुरुवारी लेखणी बंद आंदोलन केलं.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजेबुवा येथील तलाठी कार्यालयात घुसून संतोष पवार या तलाठ्याचा खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना आणि महाराष्ट्र राज्य तलाठी संघानं गुरुवारी काळ्या फिती लावून लेखणी बंद आंदोलन केलं. यावेळी शंतनू गायकवाड यांनी तलाठ्याचा खून करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
हिंगोली येथील तालुका वसमत आडेगाव येथे काल पवार नावाच्या आमच्या एका तलाट्याला कार्यालयामध्ये कामकाज करत असताना एका अज्ञात व्यक्तीने येऊन त्या ठिकाणी माझा फेरफार का मंजूर झाला नाही अशी विचारणा करून डोळ्यामध्ये चटणी टाकून धारदार शस्त्राने सपासप वार करून त्या ठिकाणी त्याला गंभीर स्वरूपामध्ये जखमी केलं. त्या पवार तलाट्यांना हॉस्पिटलला घेऊन जात असताना त्यांचा काल दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्या ठिकाणी त्या घटनेचा मी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं व राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं त्या घटनेचा मी निषेध करतो.
अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यातील कर्मचारी, विशेष करून जे क्षेत्रीय काम करणारे कर्मचारी आहेत, हे सगळे घाबरलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रश्न असा पडतो, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही? कालची जर का घटना पाहिली, राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीची भाषा वापरली, अशा पद्धती जर का राजकारणी जर का बोलत असतील, सामान्य नागरिकांनी कुणाचा आदर्श घ्यायचा? आज कर्मचारी काम करत असताना आपल्याला जीव हा मुठीत घेऊन काम करतोय. अशा परिस्थितीत शासनाकडून आम्हाला संरक्षण पाहिजे.
काम प्रलंबित असल्याचं कारण देत त्यांचं जे निर्घृण हत्या झालेली आहे, त्या हत्येचा आम्ही सगळे महसूल कर्मचारी संघटना निषेध करत आहोत. आणि शासनानं जे 353 कलम त्याचे जे जामीनपात्र केलेलं आहे ते पूर्ववत जामीन अजामीनपात्र करावं आणि त्यामधली शिक्षेची तरतूद पुन्हा वाढवावी असं याद्वारे मी विनंती करत आहे.